पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्यात होत असलेला जोरदार पाऊस सुरूच आहे. पुढील चोवीस तासांमध्ये देखील राज्यातील कोकण, मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार, बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. या पावसाबरोबर विजांचा कडकडाट आणि वादळी वारे देखील वाहण्याची शक्यता आहे. पाहुयात एकवीस सप्टेंबर रोजी राज्यामध्ये हवामानाची स्थिती कशी असेल. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये साधारणपणे ढगाळ आकाश राहील, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मुंबईतील कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सव्वीस अंश सेल्सिअस एवढे राहण्याची शक्यता आहे. कोकणातील रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला हवामान विभागाने येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्गमध्येही विजांसह आणि वादळी वाऱ्यांसह जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम Maharashtra तील पुणे आणि सोलापूर जिल्ह्याला हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. तर पुण्याचा घाटमाथा, सातारा, सांगली आणि कोल्हापूरमध्ये विजांसह आणि वादळी वाऱ्यांसह जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर Maharashtra त नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्याला हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. नाशिकचा घाटभाग, धुळे, नंदुरबार आणि जळगावमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यांसह मध्यम पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यातील सर्व आठही जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसह आणि विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी जोरदार तर कुठे मुसळधार पाऊस होऊ शकतो. विदर्भातील ही विदर्भातील ही सर्व अकरा जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जाहीर केला आहे. विदर्भ आणि मराठवाडा या भागांमध्ये पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भातील सर्व जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.